भाजप आणि Congress JDS समोर कुठल्या शक्यता आज आहेत त्या पडताळून पाहूयात. एकूण दोनशे बावीस जागा आहेत आणि बहुमताची शक्यता पहिली आपण बघतोय. याच्यामध्ये भाजपच्या एकशे चार जागा, Congress चे नऊ आमदार जे आमच्या संपर्क संपर्कात आहेत असं भाजप म्हणते ते नऊ प्लस दोन JDS चे आमदार आणि दोन अपक्ष असं मिळून बहुमतापेक्षा जास्त आकडा होतोय भाजपचा एकशे सतरा इतका.
तर दुसरी शक्यता अशी आहे की Congress चे स्वतःचे अठ्ठ्याहत्तर आमदार आणि त्यामध्ये JDS च्या सदोतीस आमदारांची भर पडली तर त्यांची संख्या एकशे पंधरा इतकी होते, जी बहुमतापेक्षा चार न जास्त आहे.
पुढे जर विचार करायचा झाला, बहुमताची तिसरी शक्यता बघायला झालं तर Congress चे अठ्ठ्याहत्तर आणि JDS चे सदतीस असं केलं आणि त्यातले जरी नऊ जण गैरहजर राहिले आमदार Congress चे तरी देखील एकशे सहा इतका आकडा होतोय. मात्र हा आकडा बहुमतासाठी पुरेसा नाहीये.
नऊ जण गैरहजर राहिले तर एकशे अकरा ही मॅजिक फिगर येते आणि बहुमत घटून भाजपचा विजय यामुळे शक्य होऊ शकतो.